निवडणूक अधिकारी ह्यांच्याकडे जेवढे उमेदवारांचे नामनिर्देश त्यातला एक ही उमेदवाराचा बी फॉर्म पोचलेला नाही किती उमेदवार आहे असे किती उमेदवार आहेत नाहीये लोकांना मनमानिक कारभार करून सत्ताधारी या अधिकारांच्या वर जर अशी जुलूम साई करत असतील हरव हातून दरवाजा उघडणार नाही दरवाजा बाहेरून नाही बंद दरवाजा हातून बंद आहे आजचा दरवाजा बाहेरची माणसं कसं उडू शकतात येत आहेत दरवाजा आहेत माझी पोलीस बांधवांना विनंती आहे साहेब आपण असा अन्याय करू नका तुम्ही आजवर कायद्याने चालणारी मंडळी आहे तुम्ही कुठलेही एक पी आय साहेबांनी बघितलं आमच्या भगिनी पोलीस येत आहेत त्यांना बाळजबी करतायत दाबा बाहेर न हे करा माझी विनंती आहे साहेब बाहेरून एक तोपर्यंत आरो जोपर्यंत आवाज देत नाही तोपर्यंत हा दरवाज कुणी उठू नका आतून कडे आहे त्यांना कुणी प्रेशर करू नका रात्रीच्या दोन दे सकाळ उद्या उद्या पर्यंत बसून सकाळपासून जेवलो नाही इथं राहणार नाही माझ्या मुद्द्यावर जावं लागेल तोपर्यंत एकाला सुद्धा आमच्या लोकांचा विषय नव्हता लोकल वाटण्याची मदत उमेदवारासाठी होती उमेदवार उमेदवारांसाठी टोकन होत उमेदवारांची आज काही माणसं अडकलेली आहेत ही बी फॉर्म आहे ना पक्षाचे जे आहे प्रतिनिधी तो बी फॉर्मचा कागद तो बी फॉर्मचा कंटक आज भारतीय जनता पार्टीच्या तीन आमदारांचा मतदार ले ले ने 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 या ठिकाणी त्यांना बसलेल्या वेळेत त्यांचा निर्णय झालेला नाही तीन वाजता आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि रोहिंद चढवलकर राहत आले त्याच्यानंतर या ठिकाणी तीन वाजून पाच मिनिटानंतर आरोप यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न केला घेतलेलं आहे सत्तेचा गैरवापर करून सत्तेचा या ठिकाणी वापरून आपलं बी फॉर्म सबमिट करण्याचा प्रयत्न करत आहेत या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी म्हणून तर आम्ही तर हात घेतच आहोत पण मीडियाच्या सगळ्या बांधवांनी या सगळ्या घटना आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिकलेल्या आहेत मी आम्हाला विनंती करतो तुम्ही मला तुम्हाला इन कॅमेरे सांगायचं मुलीला बाहेरून खिडक्या त्या खिडक्यातून मागून कॅमेरे पाठवा खिडकी पशी माणसं उभारले पण खिडकीतून कागद आत जाऊ शकतात तुम्हाला माहिती हे माणसं काही बदलू शकतात कागद आत पाठवण्याचं काम खिडकीच्या माध्यमात चाल आरोईक वर सांगितलं होतं की दरवाजा बंद झाल्यावर वेळ संपल्यावर मी कुणालाही घेणार नाही मला माहित आहे पंधरा तारखेपर्यंत ही सगळं प्रशासन निवडणूक आहे अधिकाराच्या ताब्यात आहे कमीत कमी या पंधरा दिवसात तरी कायद्याचा मान ठेवा या पंधरा दिवसात तरी तुमची दादागिरी करू नका या पंधरा दिवसात तरी पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या या पंधरा दिवसात प्रशासनाला काम करू द्या हात आम्हाला हरकत काय सांगितलंय आरोनी बाहेर या जी वस्तुस्थिती घडली जी कॅमेऱ्यात डोळ्यात घडली जी, जी वस्तुस्थिती सांगावी मला विश्वास आहे आज प्रशासन पोलीस कायद्याने सगळं चालतात पोलीस संविधान कशा पद्धतीनं संविधानाचा मान होईल अशा पद्धतीनं पोलीस काम करतात प्रशासन काम करतात पण काय मंडळी या सगळ्या गोष्टी गोष्टीवर बसवण्याचं काम करायला होत असतील तर आमचा जीव गेला तर भात पण आम्ही सगळ्या पक्षाचे लोक आहेत तिथं फक्त काय शिवसेनेचा बी आहे असं नाही आपल्या पाट्या गटाचे आमचे दास्त्री साहेब आहेत चेतनभू नरोटे आहेत आमच्या सगळे मनसे आहेत सर्व पक्ष अपक्ष उमेदवार आहेत ज्या उमेदवारांना कुणी नाम निर्देशन पत्र दिलं नाही त्यांना बी फॉर्म दिला नाही अशा लोकांचं कायदा आणि माझी कळकळीची तुमच्या कॅमेऱ्या समोर ते आपल्या सत्तेचा गैरवापरवा लागला तुम्ही मला म्हणता माझी विनंती आहे आपल्यामध्ये जर कायद्याबद्दल ह्याच्याबद्दल काय सुविधा असली तर ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रभर भर देशभर कशा पद्धतीनं सत्तेचा गैरवापर चालला हे दाखवलं पाहिजे मी हा जुळ